नमस्कार, हा व्हिडिओ आमच्या घराच्या पाठीमागचा म्हणजे बाल्कनीतून आम्हाला हे समोरून हे असं दृश्य दिसतंय. हे माझ्या पाठीमागच्या बाजूला बघा हे झाड दिसतंय. ते झाडाची पानं बघा सगळे गळून गेलेले आहेत. आज इथे सकाळचे 10 वाजलेत, बुधवार आहे. आजचं वेदर 40 किलोमीटर पर आवर अशी विंड आहे. -1 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आहे इथे. पूर्ण आज वेदर चेंज झालेलं आहे. कशी हवा सुटलेली आहे बघा, थंडी जाणवते. हे बघा कसं झाडाची पानं गळून गेलेली आहेत. इथे बाहेर पडताना पूर्वतयारीने निघावे लागते. वेदर पहिलं चेक करावे लागते, मगच बाहेर पडावे लागते. हे बघा कालचं हे झाड आहे, असं काल होतं. काल सनी डे होता आणि काल थोडीच पानं अशी गळले होते. सूर्याचा प्रकाश बघा ह्या झाडावर पडलेला आहे, कसं छान दिसते. काल हवा कमी होते आणि असा कलर दिसत होता. सनी डे होता काल, सूर्याचं दर्शन झालं होतं आणि आज पूर्ण चेंज झाले वातावरण इथलं. आजपासून इथे thanks गिविंगच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत. मुलांना 5 दिवस सलग सुट्टी आहे शाळेला. हे बघा क्रिसमस ट्री, ह्याचा कलर चेंज होत नाही, हे 12 महिने तसेच राहतात, एव्हरग्रीन असतात. आणि हे आजचं दृश्य कसं पूर्ण पानं झडलेली आहेत. तुम्हाला अंदाज येत असेल किती हवा सुटलेली आहे इथे. पहा कसा वाटला व्हिडिओ, तुमच्याकडे कसं वातावरण आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन येतील. आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.